राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांना परवडणाऱ्या दरामध्ये उपलब्ध होणार खत, सबसिडीचे पॅकेज मंजूर. केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतला निर्णय. DAP खतासाठी 3850 कोटी रुपयांच्या अतिरिक्त निधीला मान्यता. खताची बॅग आता मिळणार 1350 रुपयांना. नवीन वर्षामध्ये शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काय निर्णय घेतलाय बघा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बुधवारी सांगितले की केंद्र सरकारचा नवीन वर्षातील पहिला निर्णय हा शेतकऱ्यांना समर्पित असणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने पीक विमा योजनेला मुदतवाढ दिलेली असून DAP खताच्या सबसिडीमध्ये सुद्धा वाढ केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना परवडणाऱ्या किमतीमध्ये खत मिळणार आहे. DAPवरील एक वेळचे विशेष पॅकेज NBS सबसिडीच्या प्रति टन 3500 रुपयांपेक्षा अधिक वाढवण्याच्या प्रस्तावाला सुद्धा मान्यता देण्यात आलेली आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेच्या लाभाची शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात प्रतीक्षा. अडगाव खुर्द परिसरातील चित्र, कंपनीकडे तक्रार नोंदवली. खरीप हंगामामध्ये सततचा पाऊस व अतिवृष्टीमुळे कपाशी, सोयाबीन, तूर आदी पिकांची नैसर्गिक आपत्तीमुळे मोठी हानी झालेली होती. याबाबत शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीकडे तक्रार सुद्धा नोंदवलेली आहे. मात्र हंगाम संपण्यात जमा होत असतानाही शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीकडून नुकसानीची मदत मिळाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना लाभाची विमा कंपनीकडून प्रतीक्षा आहे. स्वाभिमानीचा इशारा, जिल्हाधिकारी यांना निवेदन. महायुतीने शब्द पाळण्याची मागणी. संपूर्ण कर्जमाफी करून सातबारा कोरा करा, अन्यथा आंदोलन करू. प्रत्येक शेतकरी मित्राने कमेंट करा, सरसकट कर्जमाफी व्हायलाच पाहिजे. आणि तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नावसुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. संतोष देशमुख हत्येच्या तपासासाठी SITची स्थापना. IPS Basavaraj तेली यांच्या नेतृत्वाखाली होणार तपास. तसेच न्यायालयीन चौकशी कधी होणार आहे बघा. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या हत्या प्रकरणाची स्वतंत्र न्यायालयीन चौकशी करण्याची घोषणा नागपूर येथे हिवाळी अधिवेशनामध्ये केलेली होती. त्यानुसार SIT सुद्धा स्थापन झालेली आहे. मात्र अजून न्यायालयीन चौकशी संदर्भामध्ये घोषणा झालेली नाही. राज्य सरकार याबाबत लवकरच मुंबई उच्च न्यायालयाला चौकशीसाठी न्यायमूर्तीचे नाव निश्चित करण्याची विनंती करणार असल्याचे समजत आहे. मुंबईकरांचा नववर्षारंभ सोने खरेदीने. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी मुंबईमध्ये 400 कोटींची उलाढाल. बुधवारी सोन्याचा दर प्रति तोळा 78,880 रुपये होता. यापुढे दररोज सोन्याच्या दरामध्ये 1000 ते 2000 रुपयांची वाढ होत राहील असा अंदाज जैन यांनी व्यक्त केलेला आहे. खरेदी विक्री थंडावल्याने महसूल घटला. डिसेंबरपर्यंत शासनाला मुद्रांक शुल्कातून 39,766 कोटी रुपयांचा महसूल मिळाला. खाद्यतेल 30% भडकले, 60% पामतेलाचा खप, आवक 10% घटली. सद्यस्थितीमध्ये घाऊक बाजारातील दर लिटरमध्ये कसे असणार आहे याची सविस्तर माहिती तुम्ही येथे वाचू शकता. राज्यामध्ये डिजिटल क्रॉप सर्वेक्षण शेतकऱ्यांसाठी बंधनकारक. 45,000 सहाय्यकांचे सहकार्य, त्याशिवाय पीक कर्ज, नुकसान भरपाई मिळणार नाही. कारण खरीप, रब्बी किंवा उन्हाळी या तिन्ही हंगामातील पिकांची नोंद शेतकऱ्यांनी न केल्यास त्यांना केंद्र आणि राज्य शासनाचे कृषीविषयक कोणतेही लाभ मिळणार नाहीत. तसेच ई पीक पाहणी केल्यानंतर 3 दिवसांनी ती ऑनलाईन पाहायला मिळणार आहे.
11.17 लाख कोटींचे नवे प्रकल्प घेणार गती. राज्यामध्ये रोजगार निर्मितीबरोबरच वित्तीय वाढ, पायाभूत सुविधा, जीवनमान उंचवण्यास होणार मोठी मदत. आता कामगारांची ऑनलाईन नोंदणी होणार कार्यालयातच, फसवणूक टाळण्यासाठी कल्याणकारी मंडळाचा निर्णय. पपई केळीवरील रोगांच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे शेतकरी हैराण. तळोदा तालुक्यातील चित्र, खर्चही वाढला, औषधी फवारणी करताना होतंय दमछाक. मोताळ्यामध्ये विदर्भातील सर्वात मोठे वनस्पती पार्क विकसित, 200पेक्षा अधिक दुर्मिळ वनस्पतींचा आहे समावेश. पीक नुकसान भरपाईसाठी 15 कोटी रुपयांची मागणी. मनोरा तालुक्यातील 15,749 शेतकरी नुकसानग्रस्त. वाशिम जिल्ह्यामध्ये 458 सिंचन विहिरीसाठी हवे 5.79 कोटी रुपये. वसूल न झालेल्या खर्चाने बँकांची डोकेदुखी वाढणार, रिझर्व्ह बँकेच्या अहवालातील इशारा. 50,000 हेक्टरवर कापूस लागवडीचा प्रकल्प राबवण्याची प्रशासनाची तयारी. शेतकऱ्यांच्या उत्पन्नवाढीसाठी अतिघन लागवडीचा प्रकल्प. खतांच्या किमती आणखी वाढल्या, शेत पिकून आम्ही काय खाणार, शेतकऱ्यांचा सवाल. उत्पादन खर्च वाढणार, शेतमालाच्या किमती मात्र जैसे थे. एक आठवड्यापूर्वीही बारदाण्याचा पडला होता तुटवडा. बारदाण्याअभावी बुलढाणा जिल्ह्यातील सोयाबीन खरेदी प्रभावित. धुक्यामुळे तालुक्यातील 11,000 हेक्टरवरील रब्बी पिके धोक्यामध्ये. देऊळगाव राजा तालुक्यात उत्पादन घटण्याची शक्यता. इंग्रजीतील ऑनलाईन माहिती भरण्याच्या कामाचे टेन्शन मिटले. आता पोषण ट्रॅकर ॲप मराठीमध्ये, अंगणवाडी सेविकांना मोठा दिलासा. शासकीय दूध संकलन केंद्रच नाही, अनुदान मिळणार तरी कसे? शासनाच्या प्रोत्साहन योजनेमधून वाशिम जिल्ह्यातील पशुपालक वंचित. परदेशामध्ये शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, 30 जानेवारीपर्यंत करा अर्ज. अपेक्षित अर्ज न आल्याने मुदतवाढ, पदवी PhDसाठी सवलत. 9 वर्षामध्ये रेशन हवे की नको? सावधान, रेशन कार्डला मोबाईल लिंक नसल्यास धान्य पुरवठा होणार बंद. दाढी कटिंग करणे झाले महाग, नवीन वर्षापासून नवीन दर लागू. महागाई वाढल्यामुळे नाभिक व्यावसायिकांनी घेतला निर्णय. डिजिटल क्रांतीचे नुसतेच वाजतात ढोल, BSNLमुळे पात्रुडकरांना डोकेदुखी, ग्राहकांचा आरोप, खासगी कंपन्यांना लाभ पोहोचवण्याचा घाट. दिंद्रुड पंचक्रोशीमध्ये शेतकरी हवालदिल, ढगाळ वातावरणामुळे हरभरा तुरीवर अळ्यांचा प्रादुर्भाव. तालुक्याला प्रवेशित विद्यार्थ्यांनाही स्वाधार योजना, 15 जानेवारीपर्यंत मुदतवाढ, वर्षाला मिळणार 38,000 रुपये, सुधारित नियमावली जारी. खरेदी ठप्प, बारदाना पुरवता येत नसेल तर खरेदी केंद्र सुरू केले कशाला? सोयाबीन उत्पादकांचा संतप्त सवाल, आठवड्यापासून रांगेमध्ये तातकडले. खरीप हंगाम शासनाच्या मदतीसाठी लाभार्थ्यांना आणखी एक महिना करावी लागणार प्रतीक्षा. नवीन वर्ष उजाडले तरी पीक विमा रकमेची शेतकऱ्यांना प्रतीक्षाच, यादा अपलोड करण्याचे काम सुरू. केळी गव्हाण सौरऊर्जा प्रकल्प, 1100 कृषी पंपांना होणार दिवसा वीज पुरवठा, महावितरणाला सर्व ते सहकार्य करू, नारायण कुचे यांची माहिती.
ऐन रब्बी हंगामामध्ये युरिया खताची टंचाई, काळ्या बाजारातून विक्री, 2 दिवसांपासून खतांच्या शोधात, संबंधितांवर कारवाई करणार. टेंभुर्णी परिसरातील शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षा, KYC करून महिना उलटला तरीही गारपीट अनुदान मिळेना. जिल्हा जाती प्रमाणपत्र पडताळणी समितीची विशेष मोहीम, जालना जिल्ह्यातील विज्ञान शाखेच्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांना महाविद्यालयातच मिळणार जात वैधता प्रमाणपत्र. लातूर जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादकांची अडचण, 4 दिवसांपासून खरेदी ठप्प, बारदाण्याच्या तुटवड्याने हमीभाव खरेदी केंद्राचे मापतोल थांबले. सरत्या वर्षामध्ये विविध संकटामुळे शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच, केळी पिकाला वादळी वाऱ्याचा फटका, हळदीचे उत्पन्न कमी आणि दरामध्ये चढउतार, पावसाच्या खंडामुळे उत्पन्न घटले. मुदखेड परिसरामध्ये तब्बल 45 वर्षानंतर मिळाला हक्काचा सातबारा आणि शेतकऱ्यांना अखेर महसूल विभागाचा दिलासा. मका पिकावर फवारणीसाठी शेतकरी करताय ड्रोनचा वापर, अनेक जण वेटिंगवर. नवीन सोलर प्लांटमधूनही दिवसा वीज पुरवठा मिळेना, नांगरवाडीतील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यासमोर मांडली तक्रार. अंगणवाडीतील चिमुकल्यांसाठी शिजवलेल्या वाटाण्यामध्ये आळ्या, बालकांच्या आरोग्याशी खेळ, निकृष्ट दर्जाचा धान्य पुरवठा. मुदत संपूनही जलजीवनच्या 68 योजनांची कामे अपूर्णच, प्रत्येक घरामध्ये पाणी पोहोचणार कधी? तुळजापूर तालुक्यामध्ये योजनांचा बोजवारा. वडाळी चांदूर रेल्वे जंगलातून बिबट्यांची नागरी वस्तीमध्ये धाव, गावातील पाळीव जनावरांची शिकार, पशुपालक तसेच शेतकरी हैराण. कृषी विभाग तसेच संशोधकांनी संत्रा उत्पादकांना सोडले वाऱ्यावर, शासनाच्या उदासीन धोरणामुळे संत्रा नामशेष होण्याच्या मार्गावर. कापसाच्या विक्रीसाठी यंदा CCIच्या केंद्रावर रांगा, दरवाढीची प्रतीक्षा, साठवणुकीकडेही शेतकऱ्यांचा कल. 6 जानेवारीला डेडलाईन, खरेदीची गती आणि मुदत वाढवण्याची मागणी, सोयाबीन नोंदणीला मुदतवाढ, हजारो शेतकऱ्यांना मोठा दिलासा. ऑनलाईन व्यवहार करा पण सांभाळून, भामट्यांनी पळवली 1 कोटींची रक्कम, 11 महिन्यामध्ये 16 प्रकरणे झाली दाखल, गुन्ह्याचा तपास सुरूच. प्रशासन उदासीन, आदेशाला केराची टोपली, मालकी पट्ट्यासाठी आवास योजनेच्या लाभार्थ्यांची भटकंती. उन्हाळी धान पिकासाठी शेतकरी पुन्हा सज्ज, परे झाले रोवणीयोग्य, खरीपामध्ये उत्पन्न घटले, आता भरपाई काढू. मृत शेतकऱ्यांचे वारस प्रति हेक्टर अर्थसहाय्य योजनेपासून वंचित, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आता दखल घेण्याची गरज. थंडी, आर्द्रता, ढगाळ वातावरणामुळे तुरीवर कीड, करा उपाययोजना, नुकसान पातळी वाढण्याचा धोका, कृषी अधिकाऱ्यांचा घ्या सल्ला. धान विक्रीसाठी नोंदणीला 15 दिवसाची मुदतवाढ, 416 कोटी रुपयांची धान खरेदी, 1,38,000 शेतकऱ्यांनी केली नोंदणी, 1.5 लाखांवर शेतकरी ठरणार बोनससाठी पात्र. शासनाने यंदा धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये बोनसची घोषणा केलेली आहे. बोनसचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना शासनाच्या NEML पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी करणे अनिवार्य असणार आहे. नोंदणी करणाऱ्या शेतकऱ्यांनाच बोनसचा लाभ दिला जाणार असल्याचे शासनाने आधीच स्पष्ट केलेले आहे. जुने धान्य पोषण आहारात, नवीन जाते थेट बाजारात, केंद्रीय किचनमधील सावळा गोंधळ, शिक्षण विभागाचे याकडे होते दुर्लक्ष.
शासनाकडून प्रोत्साहन, जातीव्यवस्था नष्ट करण्यासाठी पुढाकार घेणे गरजेचे. आंतरजातीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना 50,000 रुपयांचे अनुदान. 10व्या हप्त्याचे पैसे झाले जमा, बँकेमध्ये लागल्या महिलांच्या रांगा. शहरातील विविध बँकांमध्ये गर्दी, कर्मचाऱ्यांवर वाढलाय कामाचा ताण. मधील नाफेडच्या पोर्टलवर अडचणी, हजारांवर शेतकरी प्रतीक्षेमध्ये, दिलासा नाहीच. केवळ 1631 शेतकऱ्यांनी विकले सोयाबीन. शिधापत्रिकांचे काम थांबले, फेऱ्या मारून नागरिक बेजार, संकेतस्थळामध्ये बिघाड, पुरवठा विभागाचे काम ठप्प. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्याजवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.